नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास गोवा राज्य मंत्रिमंडळानं नुकत्याच पारित केलेल्या अध्यादेशाद्वारे कम्युनिदात संहितेत सुधारणा प्रस्तावांना मंजुरी दिली आहे या निर्णयानुसार कम्युनिदात जमिनीच्या वापरात काही दुरुस्त्या केल्या जाणार असल्या तरी जमीन वापराचा मूळ उद्देश बदलण्यात येणार नाही असं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी स्पष्ट केलंय इंट्रोडक्शन ऑफ द आर्टिकल थर्टी वन ए बाय द वे ऑफ अमेंडमेंट टू द गोवा लेजिस्लेटिव्ह डिप्लोमा नंबर ट्वेंटी सेव्हन्टी डेटेड फिफ्टीन फोर नाईन्टीन सिक्स्टी वन कोमदाच्या एकटात आम्ही एक अमेंडमेंट हाडटा ऑर्डिनन्स पास करून की लँड यूज चेंज करपाक मेळचो ना ज्या लँड युजा खातीर कोमदादीन लँड दिल्या ताज्याच खातीर ती लँड जी आहे न्ही ती यूज करपाक मेळटली फॉर एक्झाम्पल घर दिलें जाल्यार घर बांदपाक एड्युकेशना खातीर दिलं जाल्यार एड्युकेशना खातीर इंडस्ट्री खातीर दिल्या जाल्यार इंडस्ट्री खातीर आणि गोवमेंट प्रोजेक्टा खातीर दिलं जाल्यार त्या ऑन प्रोजेक्टा खातीर ज एक्शन ऑफ द आर्टिकल थर्टी वन ए बे ऑफ अमेंडमेंट गोवा लेजिस्टेटिव डिप्लोमाज इंट्रोडक्शन ऑफ आर्टिकल थर्टी वन ए बे ऑफ अमाइंडमेंट टू द गोवा लेजिस्टेटिव डिप्लोमा नंबर ट्वेंटी सेवेंटी हाँ नाइनटीन सिक्सटी वन डिप्लोमा नंबर ट्वेंटी सेव्हन्टी तुका हांवें सरळ सांगले हाज्या फुडें ओके ऑर्डिनन्स विल बी प्रमुगेटेड हाज्या फुडें जेणी जे जी जागा ज्या युजा खातीर कोमजातीन दिल्या त्याच युजा तेका वापरू मेळटले सिंपल शब्दात सांगते म्हटल्या हाज्या एकूच मिनिट हा परत तिथून एक सिंपल दाखयता द एडमिनिस्ट्रेटर ऑफ द कौमीदाज डुरिंग द पेन्डन्सी ऑफ द प्रोसिडिंग बिफोर इट शाल बी पास एंड ऑर्डर रिस्ट्रेनिंग द चेंज ऑफ यूज ऑफ सच लँड फॉर एनी पर्पज अदर दॅन द पर्पज ऑफ विच द लँड वॉज लँड वॉज सो ग्रांटेड ऑन पासिंग सच ऑर्डिनंस बाय द एडमिनिस्ट्रेटर ऑफ द ऑफिदाज नो ऑथॉरिटी इन्क्लुडिंग टाउन एंड कंट्री प्लॅनिंग डिपार्टमेंट planning and development authority, municipal council, village panchayat or the city of Penjim corporation shall issue uh, any permission or clearance or approval, no objection certificate for such land. a proposal for the further, uh, further amendment, the goa goods and service tax act 2017, by promulgation of ordinance. इट इज इन लाइन वीत जी एस टी गमेंट ऑफ इंडिया द कियाप्रूवल फॉर द एक्सटेंशन ऑफ द गोवा इन्फॉर्मेष एंड टेक्नोलॉजी पॉलिसी ट्वेंटी एटीन एलांगट्स स्कीम्स एंड अमाड एम्पावर्ड कमिटी एक्सटेन्शन दिल्ली स्कीमी बाकी ना बीच थोड़े पोस्ट फैक्टर आज पेन्शन स्कीम आ डिप्लोमा फॉर द कमुदीदा दोन गणे ऍप्रॉक्सिमेटली एन्युअली मोर दे ऑफ रुपीज पर मंथ सॉरी पर मंथ टेन क्रोड्स ऑफ रुपीज एम्प्लॉईसाक फायदो हा मरा भि एप्लॉईसा फिक्स पेन्शन जी असा पण नी ही जवळपास त्या टेन थाऊजंड ही मिनिमम मेळटली किंवा द फिफ्टी पर्सेंट ऑफ हीच लास्ट पे ही त्या पेन्शन मिळतली बेसिक पेचं लास्ट पेन्शन पहिले आणि एडिशनली फोर पॉईंट फाय पर्सेंट इन्वस्ट करचे पडा दा कोटी रुपया सुमार पर मंथ आम्हाला एडिशनली बर्डन गोव्हमेंटाचे येतलं पै हावे सांगले कोमुदादीच्या लँडा खातीर हाजो हे फोर्थ लँड यूज चेंज करूक मेळचो ना खची कोमुदातीची लँड आणि पोज कोमुदात जेका कोमूदाती जी कोमदात आतापर्यंत ज्या युजा खातीर लँड लँड यूज बदलता हे गोव्हर्मेंटात दिसून आयले म्हणून हे गॉर्मेंटान डिसिजन घेतले हवे सांगला आमचे पोलीस सक्षम असा ज्या जाग्यार जी डिसिजन ते ते घेतले आयच्यान काल हाय लेवल कमिटी म्हणजे होम डिपार्टमेंटाची हांवें घेतली जी पी अँड अलाँग विथ द ऑल एस पी ताजी मिटींग झाली तितूंतल्यान एक स्ट्रिक्टली आमी पळयल्या की खूप मोठ्या प्रमाणात वेक केसीस ज्यो जो ह्यो वेगवेगळ्या मोठ्या प्रमाणात गोंयांत येवपाक लागलेले आसा ताज्या खातीरूय आमकां दिसून आलो म्हणून हंड्रेड पर्संट टेलंट व्हरिफिकेशन फ्रॉम आयच्यान सुरुवात झाला ते दहा तारखेपर्यंत जातले आणि जर टेनंट वेरिफिकेशन फॉर्म भरलेलो नसत आणि जरी कोणी दवरला जर तरी मेक्झिमम दहा हजार रुपया फायन डायरेक्टली पडटली आणि केस रजिस्टर्ड जातली ती वेगळी तेजेर त्या खातीर शंभर टक्के कोणाच्या घरात कोणाच्या फॅक्टरीत कोणाच्या इंडस्ट्रीत कोणाच्या आणि खंयच्या शेडीन रावता त्याला त्यांच्यानी पहिली वेरिफिकेशन करून दोरपाक जायना केस वेगळी आणि फाईन वेगळी अजून कमी आम्ही म्हणून टाईम दिला मरे बिल पास करून खूप दिस झाले आम्ही सांगत असा आणि कितलो टाईम दिवपाचो आम्ही कितें क्राईम जायसर रावपाचे चोरले जाल्यार मागीर तूं आमचेर घालता मरे मर्डर जालो जाल्यार आमचेर घालता आतां पर्यंत जे मर्डर काडून पळय लिस्ट खंय जाल्या ते मागीर कळटले तुका खंय मर्डर झाल्या खं रेप चोरी जाल्या ती तितके आनी कोणी केल्यात ते पळयात डिटेक्शन रेट नो डावट इट इज अवर नायन्टी एट पर्सेंट बट टू कंट्रोल द क्रायम दीस डिसिजन वी हॅव टेकन जर क्रायम कंट्रोल आसत असत इतके स्ट्रिक्टली लोकांनी इतकं कॉपरेट करून चोराक आपल्या घरांत जाय घरात दोघांना चोरल्या आमकां सोदूंक सांगता सगळ्यात वचून आमच्या वचून तांकां वेगवेगळ्या राज्यातल्या धरून पडटा मरे